नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर डी एम ई आरच्या वेबसाईटवर एक आपल्याला नवीन जाहिरात भेटलेली आहे. जी डी एम ई आरची आपली वेबसाईट आहे त्याच्यामध्ये एक जाहिरात आहे. ती जाहिरात जी आहे अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसची. सूचना अशा प्रकारे आहे की अधिसूचना की पहा, याच्यामध्ये असं सांगितलेलं आहे की वैद्यकीय शिक्षण व औषध द्रव्य विभागाच्या आधिपत्याखाली आयुर्वेदिक, दंत आणि होमिओपॅथिक याच्यामध्ये रुग्णालयामधील तसेच मानसिक आरोग्य केंद्रांतर्गत ड तांत्रिक व रिक्त पदासाठी सरळ सेवा कोट्यातील टी सी एस आणि I O N या कंपनी कंपनीमार्फत बारा जून दोन हजार तेवीस ते वीस जून दोन हजार तेवीसमध्ये या कालावधीमध्ये पहा, याच्यामध्ये आपल्याला राज्यातील विविध जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी तर पहा, सदर परीक्षेतील गुणवत्ता यादीमधील पात्र ठरलेल्या उमेदवारींना नियुक्ती आदेश निर्गमित करण्यात आलेले होते. तर सदर नियुक्ती आदेशानुसार उमेदवार नियुक्तीच्या ठिकाणी रुजू झालेले नाहीत, म्हणजे जे कोणी या ठिकाणी जॉईन न झालेले आहेत असे विद्यार्थी, असे रिक्त पदे ज्या पदावर उमेदवार उपलब्ध झालेले नाहीत ती रिक्त पदे गुणवत्ता यादीमधून भरण्याकरता उमेदवाराने ऑन ऑनलाईन अर्ज अपलोड केलेले मूळ कागदपत्र त्यांच्या छायांकन प्रती घेऊन प्रमाणपत्र पडताळणीकरता खालील नमूद केलेल्या दिनांकास वेळेला उपस्थित राहावे. तर पहा, यामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की जी काही आपली एक्झाम झाली त्या एक्झाममध्ये आपल्याला याच्यामध्ये परत त्यांना वॅकन्सीची गरज आहे. तर ती कोणते कोणत्या पोस्ट आहेत त्या पोस्ट आपल्याला तुम्हाला दाखवतो मी. तर पहा, त्या पोस्ट अशा प्रकारे आहेत. तर तर पहा, त्याच्यामध्ये पहिला जे आहे प्रयोगशाळा तंत्रज्ञ जे याच्यामध्ये निघालेले आहेत. तर याच्यामध्ये एक एकशे एक ते दीडशेपर्यंत बोलवलेले आहे राखीवला आणि अजला तीनशे छत्तीस ते पाचशे चौदापर्यंत बोलवलेलं आहे. आणि विशेष ज याच्यामध्ये विजामध्ये एकशे अकरा ते पाचशे आठमध्ये आणि अदावग म्हणजे तीनशे त्रेसष्ट ते चारशे बासष्ट. तर अशा प्रकारे यांना एवढं बोलवलेलं आहे. आणि खालची जी आहे प्रयोगशाळा सहाय्यक यांना पण हे सोमवार दिनांक चोवीस दोन दोन हजार पंचवीस सकाळी दहा ते दीड या दरम्यान वेळेमध्ये यांना बोलवलेलं आहे. तरी मित्रांनी जे मित्र जे कोणी आहेत ज्यांचं प्रयोगशाळा तंत्रज्ञ आणि प्रयोगशाळा सहाय्यक यांच्यामध्ये झालेलं आहे, तर अशांनी आपल्याला चोवीस तारखेला या ठिकाणी जायचं आहे. तर चोवीस ठिकाणी तारखेला या ठिकाणी जाऊन तुमचं व्हेरिफिकेशन करणं आहे. त्यानंतर याच्यामध्ये दुसरी आहे समाजसेवा अधीक्षक म्हणून, वैद्यकीय अधीक्षक म्हणून ही जागा निघालेली आहे. तर याच्यामध्ये पण आपल्याला ते अराखीव इमा व भजक आणि विशेष मागास प्रवर्ग अशा प्रकारचे या जे काही आपल्या मेरिटनुसार नंबर आहे तर त्यानुसार यात आपल्याला तारखेला जायचं आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे तुम्हाला जे काही डी एम ई आरच्या रिलेटेड किंवा आपल्याला स्टाफ नर्सच्या रिलेटेड माहिती पाहिजे असेल तर अशा प्रकारचे तुम्हाला मी सगळे माहिती मी माझ्या या चॅनलमध्ये दि देत राहतो. तर तुम्ही डी एम ई आरचा अपडेट म्हणा किंवा मग कोणतं पण स्टाफ नर्सचा अपडेट म्हणा, तर तुम्हाला या चॅनलमध्ये मिळण्यासाठी तुम्ही या चॅनलला नक्की फॉलो करा. चॅनल आवडला, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.